के.चंद्रशेखरराव यांच्या वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना करण्यात आले शैक्षणिक साहित्याचे वाटप. तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा भारत राष्ट्र समिती या पक्षाचे संस्थापक के.चंद्रशेखरराव यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी नांदेड शहरामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. BRS या पक्षाचे नांदेड उत्तर विधानसभेचे सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने नांदेड शहरातील पारसनगर भागातील महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ नाळेश्वर संचलित महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळा येथे परीक्षांचा काळ लक्षात घेता शालेय विद्यार्थ्यांना परीक्षा पॅड व पेनचे ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. के.चंद्रशेखर राव यांनी 10 वर्षांमध्ये तेलंगणा राज्यामध्ये शेतकरी, महिला, गोरगरीब जनतेसाठी विविध योजना राबवून अंमलात आणल्या. त्याचा तेथील जनतेला खूप मोठा फायदा झाला. तसेच शेतकऱ्यांचे कर्ज देखील माफ केले. के.चंद्रशेखर राव जरी तेलंगणा राज्याचे माजी मुख्यमंत्री असले तरी देखील महाराष्ट्रातील नांदेड येथे त्यांचे खंदे समर्थक नांदेड उत्तर विधानसभेचे सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याबद्दल ॲडव्होकेट गणेश जाधव यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
नमस्कार. आज आमच्या शाळेत नांदेड चॅनलचे सूर्यवंशी सर आणि ॲडव्होकेट श्री जाधव सर यांनी शाळेला के.चंद्रशेखरराव यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत पॅड वाटप करण्याचा व पेन वाटप करण्याचा कार्यक्रम घेतला. ही शाळा 1993 पासून स्थापना झालेली आहे आणि पहिल्यांदा 1993ला फक्त 10 विद्यार्थ्यांनी शाळा सुरू केली. आज आमच्या शाळेत जवळपास 321 विद्यार्थी दोन शिफ्टमध्ये असतात. तशीच आमच्या एक या संस्थेची एक दुसरी शाखा मौजे नाळेश्वर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी पाचवी ते दहावी वर्ग चालतात आणि त्या ठिकाणी सुद्धा 431 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अशा दोन्ही शाळेमध्ये आमचे शिक्षक लोक, विद्यार्थी लोक अतिशय चांगले आणि अतिशय चांगलं प्रामाणिकपणे काम करतात.
नमस्कार. आज उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज एक अतिशय शुभ दिवस आहे. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रशेखर राव, BRS पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याच अनुषंगानं जे आहे आज आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. आज सर्वप्रथम ज्यांचा वाढदिवस आहे आज, त्यांना खरं तर परिचयाची आवश्यकता नाही, पण आज आपले बालमित्र जे आहेत त्यांना एक थोडक्यामध्ये मी परिचय देतो की तेलंगणा राज्य जे आहे याची स्थापना जी केलेली आहे, याच्यामध्ये सर्वात मोठं सिंहाचं योगदान म्हणजे के.चंद्रशेखरराव यांचं आहे. आणि त्यांनी जे आहे 10 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि या 10 वर्षामध्ये जे आहे तेलंगणा राज्याची पूर्णपणे कायापालट केलेली आहे. एक अनन्य योजना त्याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक घराघरापर्यंत योजना पोहोचल्या. कोणी अपंग असेल तर त्याला दरमहा 3000 रुपये भेटणार, कोणी विधवा आहेत माता भगिनी तर त्यांच्यासाठी दरमहा त्यांना 3000 रुपये भेटत होते. आणि जे विद्यार्थी वगैरे आहेत, विद्यार्थ्यांना पुन्हा विदेशामध्ये जरी शिकायचं असेल, शिक्षण घ्यायचं असेल तर 20 ते 25 लाखाचं अनुदान देखील भेटत होतं त्याच्यामध्ये. आणि दलित बंधू योजना होती, त्याच्यामध्ये आपल्या दलित बांधवांना 10 लाखाचं अनुदान होतं. म्हणजे प्रत्येक मुलीचं जसं जन्माचं स्वागत होतं, मुली जन्माला आल्या की जन्माला आल्यापासूनच त्यांना त्यांचं पालन पोषणापासून KCR kit दिलं जायचं, ज्याच्यामध्ये त्यांचं लालन पालन व्यवस्थित व्हावं. की गरोदर माता भगिनी आहेत त्यांना देखील डिलिव्हरीसाठी 20,000 रुपये भेटायचे. म्हणजे मुलीच्या जन्मापासून प्रत्येक मुलगा असो की मुलगी असो, जन्मापासून ते त्याच्या शिक्षणापर्यंत पूर्ण खर्च जे आहे अशा अनन्य योजनेमार्फत KCR साहेब करायचे. हा एक साहेबांचा थोडक्यात परिचय. सांगायला गेलं तशा भरपूर गोष्टी आहेत. बाकी आज त्यांच्या वाढदिवसापर्यंत हा जो छोटेखानी कार्यक्रम आपण ठेवलेला आहे त्या अनुषंगाने सर्वांना आज साहित्य वाटप केलं जाईल. आणि सर्वप्रथम मुख्याध्यापक साहेबांनी आणि संचालक साहेबांनी आम्हाला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear KCR sir, happy birthday to you.